आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील उटगी येथे टायगर ग्रुपच्या वतीने भव्य स्टंपर बॉल हापपिच क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली. प्रवेश फी आठशे एक. क्रिकेट स्पर्धा उटगी, दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस. उद्घाटन सोहळा अध्यक्ष श्री संदीप कांबळे, ए पी I Umdi. प्रमुख पाहुणे श्री धुंडाप्पा मुत्तू तेली, सरपंच, ग्रामपंचायत उमदी. प्रथम बक्षीस नऊ हजार नऊशे नव्याण्णव, श्री चिदानंद शी तेली, सदस्य, ग्रामपंचायत उटगी. द्वितीय बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर, श्री शशिकांत the Jadhav, उद्योगपती, जत. तृतीय बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न, श्री नागेश ना सल्लकोळसू, कॉन्ट्रॅक्टर, उटगी. किट वाटप श्री राजकुमार हड हडपद. जेवणाची व्यवस्था श्री राहुल कोळी, आर के कन्स्ट्रक्शन. वैयक्तिक बक्षीस सलग तीन चौकार दोन हजार, धी चंद्रशेखर महादेवप्पा केसगोंड, पी एस I Karnataka. सलग तीन बळी दोन हजार, श्री सुधीर सिद्ध राठोड, पी एस I Maharashtra. मालिकावीर एक हजार पाचशे पंचावन्न, श्री संजय तू माळकोटगी, मा नी ग्रामपंचायत सदस्य, उटगी. सामनावीर एक हजार पाचशे पंचावन्न, श्री बसप्पा धा पट्टणशेट्टी, द्राक्ष बागायतदार, उटगी. सलग सहा चौकार एक हजार एकशे अकरा, श्री महादेव ज कांबळे, पत्रकार, तरुण भारत. सलग सहा बळी एक हजार एकशे अकरा, श्री महेश हाडसंग, वायरमन. उत्कृष्ट कर्णधार एक हजार एकशे अकरा, श्री व्हनप्पा च कोळगिरी, रोजगार सेवक, उरगी. उत्कृष्ट झेल एक हजार एकशे अकरा, श्री कांताप्पाचे बिराजदार, नेते, उटगी. उत्कृष्ट संघ एक हजार एकशे अकरा, श्री गुराप्पा सी बासरगाव, सदस्य, ग्रामपंचायत उटगी. उत्कृष्ट एस टी रक्षक एक हजार एकशे अकरा, श्री संजय कुमार कोळगिरी, युवा नेता, उरगी. उत्कृष्ट फलंदाज एक हजार एकशे अकरा, श्री विठ्ठल आ सोनंद, ग्रामपंचायत सदस्य, उटगी. उत्कृष्ट गोलंदाज एक हजार एकशे अकरा, श्री दशरथ सुकोळी, सदस्य, ग्रामपंचायत उटगी. सलग चार चौकार एक हजार एकशे अकरा, श्री आनंद मलशेप्पा बोरगी, अंबिका मशिनरी मालक. उत्कृष्ट पंच एक हजार एकशे अकरा, श्री सुभाष च निगडी, युवा नेता, उटगी. एक हजार एकशे अकरा, श्री अबुबकर लालसाब तिकुंडी, मालक, ए I traders, Udgi. एक हजार एकशे अकरा, श्री चांद मो तुंगळ, मालक, सुरडा लाईट हाऊस. एक हजार एकशे अकरा, श्री विठ्ठल मसळी, युवा नेते. एक हजार एकशे अकरा, श्री उमेश लिगाडे सर. नियम व अटी: एका संघात नऊ खेळाडू राहतील. प्रत्येक सामना सहा षटकांचा राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. सामने बाद पद्धतीने खेळवण्यात येतील. संपर्क यासिन तिकुंडी, सत्त्याण्णव सहासष्ट त्रेचाळीस अठ्ठ्याण्णव सत्त्याऐंशी, सुनील कोळी शहाण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस ब्याण्णव, गौडेश हडी एकोणनव्वद छाप्पन्न पंच्याहत्तर अडुसष्ट शून्य सहा, युनुस खानापुरे सत्तर सहासष्ट पस्तीस तेहतीस अठरा, प्रभू जावीर सत्याहत्तर शून्य नऊ सत्तावन्न चौसष्ट तेरा. टायगर ग्रुप अध्यक्ष बिलाल तिकोंडी, टायगर ग्रुप उपाध्यक्ष प्रभाकर जावीर, टायगर ग्रुप सचिव मोहीन मुल्ला, टायगर ग्रुप खजिनदार सकील मुल्ला, टायगर ग्रुप सदस्य फिरोज खानापुरे. स्थळ भारत हायस्कूल क्रीडांगण, उटगी.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.